समाजात अनेक अडीअडचणी आजही आहे. जगाची प्रगती व देशाची प्रगती होत असताना समाज मागे राहू नये हे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात विखुरलेला समाज तसेच गुन्हेगारीचा ठप्पा लागलेला समाज, खरं पाहता समाज लढवय्या समाज, देशाचे रक्षण करणारा समाज, पण दुर्दैवाने समाजाची ओळख ही इंग्रज राजवटीत गुन्हेगार असा झाला. त्यामागील षडयंत्र सर्व ज्ञात आहे. देशासाठी लढणारा इमानदार वतनदार समाज आपली ओळख जगाला झाली ती बहिर्जी नाईकांच्या रूपात. आज गुप्तहेर खाते कसे असावे व याबाबतचे धडे इस्रायलसारखा बलाढ्य देश बहिर्जी सारख्या वीर लढवय्या भारतातील वीराच्या नावे प्रशिक्षण देत असेल तर आपण सर्वजण अशा वीर महामानवाचे वंशज आहोत याचा अभिमान हवा. देश संरक्षणार्थ जीवाची बाजी लावणारी आद्य क्रांतिकारक उमाजी नायकांचे वंशज आहोत हे विसरून चालणार नाही. इतिहासाचा बोध घेत व मेळ घालत भविष्यात समाजाला कसे मुख्य प्रवाहात घेऊन जाता येईल यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मी समाजाचा समाज माझा ही भावना ठेवून सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या परिषदेत उपस्थित राहावे व आपले मौल्यवान विचार व्यक्त करावे ही विनंती असे आवाहन करण्यात आले.
नमस्कार, जय मल्हार. मी श्री आबासाहेब जाधव, मुक्काम पोस्ट गोमेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी होणाऱ्या महाराष्ट्रातील रामोशी, बेडर, बेरड नोकरदार परिषदेचा एक सदस्य म्हणून मी महाराष्ट्रातील सर्व नोकरदार समाज बांधवांना नम्र विनंती करतो की आपण नोकरदार परिषद घेण्यापाठीमागील हेतू हा आहे की समाजातील अडीअडचणी, समाजाचे मूलभूत प्रश्न, सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक प्रगतीसाठी कशाप्रकारे यातून बाहेर पडता येईल किंवा समाजाचा सर्वांगीण विकास कशाप्रकारे साधता येईल या व इतर विषयावरही यथासांगपणे आपल्या सर्वांशी एक होऊन चर्चा करण्यासाठी आपणा सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. कारण आपण सर्वच नोकरदारांना आत्मविश्वास व खात्री आहे की आपण समाजाचे मत परिवर्तन करून समाजाला नवी दिशा देऊ शकतो. ही ऊर्जा, ही ताकद फक्त नोकरदार वर्गच करू शकतो असा मला विश्वास आहे. म्हणून दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी लोणंद येथे होणाऱ्या नोकरदार परिषदेस उपस्थित राहून समाजाप्रती प्रेम, सहकार्य व्यक्त करावे. परत एकदा तुम्हा सर्व नोकरदारांना नमस्कार. आपला समाज बांधव आबासाहेब जाधव.